नमस्कार, रेसिपी बाय शुभांगीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत तळणीचे मोदक. तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. तर मी इथे एक वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे, चवीनुसार मीठ आहे, एक वाटी नारळाचा चव आहे, वेलची जायफळ पूड आहे, अर्धी वाटी गूळ आहे, दोन चमचे साजूक तूप आणि कणिक भिजवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. तर इथे आपण कणिक भिजवण्याची कृती पाहूया. तर मी इथे एक वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे, त्यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत आणि हे मोदक खुसखुशीत व्हावे यासाठी आपण इथे तुपाचे मोहन वापरणार आहोत. तर त्यासाठी आता आपण गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, गॅस ऑन केलेला आहे, त्यामध्ये एक चमचा तूप टाकणार आहोत. तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकता इथे. तर पहा, हे तूप आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे. तर हे तूप गरम झाल्यानंतर हे आप गव्हाच्या पिठामध्ये त्याला ॲड करायचं आहे. तर तूप गरम आहे, तुम्ही हे चमच्याच्या मदतीने पण मिक्स करू शकता. तर हे आपल्याला एकसारखे तूप आणि पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि साईड बाय साईड पाण्याने हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर हे आपण दहा ते पंधरा मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवूया. चला आपण मोदकाच्या सारणाची कृती पाहणार आहोत. त्यासाठी गॅस पेटवलेला आहे, त्यावर मी पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये आता आपण एक चमचा तूप ॲड करणार आहोत. तुम्ही तुपाऐवजी तेल पण वापरू शकता. तर पहा, तूप मेल्ट झाल्यानंतर यामध्ये आपण एक वाटी नारळाचा चव ॲड करणार आहोत. आणि हा एकसारखा मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून ते खाली लागणार नाही. त्याला हलकासा आपल्याला ब्राऊन कलर होईपर्यंत परतायचा आहे. तर पहा, इथे आपला नारळाचा जो किस आहे त्याला हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे. तर ह्या स्टेजला आपल्याला यामध्ये अर्धी वाटी गूळ ॲड करायचा आहे. तुम्हाला साखर यूज करायची असेल तरी तुम्ही यूज करू शकता. तर हे आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे, एकजीव करायचं आहे पूर्णपणे.
तर पाहू शकता आपला गूळ या नारळाच्या चवमध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तर ह्या स्टेजला आपण आपल्या आवडीनुसार यामध्ये वेलची जायफळ पूड ॲड करणार आहोत आणि हे मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित परतणार आहोत. तर त्यामध्ये चवीनुसार आपण थोडंसं मीठ पण ॲड करणार आहोत आणि ते पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. आणि हे मिक्स झाल्यानंतर हे आपण मिश्रण दहा ते पंधरा मिनिट थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. तर पाहू शकता इथे आपले मिश्रण थंड झालेले आहे. त्यानंतर मी इथे पिठाचा एक गोळा घेतलेला आहे, त्याला हाताच्या मदतीने गोल आकार देऊन पिठामध्ये घोळवून घेतलेला आहे आणि याची आपण लहानशी पुरी लाटणार आहोत पातळसर. तर पहा आपली पुरी लाटून तयार झालेली आहे. तर यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार सारण भरणार आहोत. तर मी इथे एक चमचा सारण यामध्ये भरणार आहे. तर पहा तुम्ही इथे कळ्या पण पाडू शकता किंवा मी असे फोल्ड एकसारखं फोल्ड करत आहे, त्यानुसार पण तुम्ही हे फोल्ड करू शकता. याने सुद्धा छान आपल्या मोदकाला व्यवस्थित पाकळ्या पडतात, दिसायलाही छान दिसतो. तर पहा इथे मी त्याचा फोल्ड करून घेतला आहे आणि हाताच्या मदतीने त्याचं जे एक्स्ट्रावालं पीठ आहे ते इथे काढून टाकत आहे आणि पुन्हा त्याला हाताच्या मदतीने गोल फिरून घेत आहे. तर पहा आपला मोदक इथे रेडी झालेला आहे. तर आपण सेकंड मोदक ही असाच तयार करून घेऊया. तर पहा इथे मी सेम पातळशी पुरी लाटून घेत आहे. त्यामध्ये पुन्हा एक चमचा मिश्रण ॲड करत आहे. सेम त्याला हाताच्या मदतीने आपण व्यवस्थित फोल्ड करणार आहोत आणि ते पूर्ण फोल्ड झाल्यानंतर त्याला हाताच्या मदतीने त्याचा जो वरचा एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून टाकणार आहोत. तर पहा आपला दुसरा मोदक पण रेडी झालेला आहे. तर याप्रमाणे आपण सगळे मोदक बनवून घेणार आहोत.
तर पहा, इथे मी सगळे मोदक सेम पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. तर ते आपण आता व्यवस्थित तळूया. तर इथे मोदक तळण्यासाठी मी एक कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर आपल्याला तेलाची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर तेल गरम झाले की नाही हे चेक करण्यासाठी मी इथे छोटासा पिठाचा गोळा टाकलेला आहे. पहा, तो हलकासा वरती आलेला आहे. तर ह्या स्टेजला आपल्याला एक एक करून कढईमध्ये मोदक टाकायचे आहे. तर पहा, मी इथे एक एक करून कढईमध्ये मोदक टाकत आहे आणि हे पाच मिनिटं असेच आपल्याला लो फ्लेमवर तळून द्यायचे आहेत. तर पहा, पाच मिनिटांनंतर आपले मोदक हलकेसे ब्राऊन झालेले आहेत. तर त्याला अजून पाच मिनिटं आपल्याला असंच मीडियम फ्लेम फ्लेमवर तळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले एकसारखे तळले जातील. तर पहा, इथे आपले मोदक एकसारखे तळले गेलेले आहेत. तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, इथे आपले मोदक एकसारखे तळले गेलेले आहेत आणि दिसायलाही छान दिसत आहेत. ठीक आहे, तर बाकीचे राहिलेले मोदकही आपण असेच साईड बाय साईड तळून घेणार आहोत. तर इथे मी एक एक करून मोदक ॲड करत आहे. तर तुम्ही पाहू शकता, आपले मोदक एकसारखे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.